तर हो, आज मी चालू इकडं. हे पहा, येळ पडलाय, तिकडं पाणीही निघलाय. हां, खुबाब होत आहे. तर इकडं शेवणी निघलीत का नाही, पाणी तर बराच पडत रोजचे. तर जात मी शेवणी गवसाय. ते एक जागा मी एक पाहिलं आहे, तर तिचे जोडीला भाजी करायपुरती सापडत आहेत का नाही डाळी बिळी तरी. तर मी इकडं आलो, हे पहा, झोरडा राहते, असे जागांना जास्त राहते दपून जशी. तर मी जात नाही यांना शेवणी गवसाय, सापडत नाही का नाही, पण गवसून पाहतो. हे इकडे एखाद्याने पहा कांदकोडं गवसून ठेवलं. इकडं पाहिले, इकडे तर नाही दिसत. हिंडत हिंडत असे अडचणीत भागात तर राहते. तर पुढं बरं पाहू अजून गवसून भेटली तर. हा मोकळा करून टाकला आहे ते. हो, हिंडून हिंडून घाम निघलाय, अजून एक पण नाही सापडलाय. एवढा मोठा डोंगर हिंडतो तर होडा पण नाही शेवळाने पण भाव खावा. तर होडा गवसतू एक पण नाही, होडी की भाव खायचा. मग बेस डोसल्याहून फुलून जात्यात, मग कोणी ने नाही रहत. आता होडा गवसत म्हणून हे काटे मुठे हे करून दे बिरून दे. इकडं हिंडत होडा एक पण आहे. तो बटाऱ्या तो पाहला, अठ बटाऱ्या होता. गेला. आता मी बटारेवर नाही ना येईल, शेवणावर येईल. तर बटाऱ्याची भाजी करतो, पण बटारा नाही धरायची आपल्याला. आपल्याला शेवळा गवसायची आहे तसा, बटारा नाही गवसायचा. बटारा होता ते त्याच्या वाट्याला गेला ते. एक पण नाही ज. थोडा डोंगर हिंडलो, त्या खालतून आलो, थोडा मोठा डोंगर चढून उतरून परत एक पण आहे. पण दाखवत हो, थोडा घाम निघलाय, तिकडे पाणीही आलाय. सापडला तर दाखवून नाही जात नाही तिकडे पाहत. शेवळा तर नाही, पण हे कवळी भाजी सापडला.
हे पहा, तिकडं नाही सापडला, कवळी भाजी सापडला, पण आता अठे एक शेवळा दिसलाय. हे कुपेनलं पहा, निरगुडीच्या पुढा. हे पाय, अशी कुटाणलं रहत तर तर नाही दिसली. तिकडची त्या बट्टाऱ्या होता ना, त्यांनी का काय अख्खी नेल, खणत होता. आता खणायला लागेल. एक आहे अजून इकडं कुपिनलं पाहायला लागेल. हे अठ्ठ पहा, आता हे वाकरायला आता जम पण आहे. काठी काठी आता काढायला लागेल. पहा, जरा खणलाय तर ढवळा ढवळा दिसत. आता मुळं आहेत निरगुडीची, पण खणायला जम नाही बेस, एकदम अडचणीच्या भागात, त्याच्यामुळे ते कोणाला दिसेल नाही आणि खणायला जम पण आहे. इकडून तिकडून खूप काट. आता एक खणला काय, इकडे दुसरी आहे ती पण. पहा कसा मुळा जड जड दिसत आहे. आता वरतच जसा जरा दिसत आहे, पण ते नाही जमणार, मोडूनच काढत ना आता असाच हेसकून. काठीखल जरा टोचला. हे पहा, थोडा मोठा आहे पाय, धवळा धवळा भाग होता तो सगळा आत होता. हो, थोडा आत आत पण राहतं असा. ह्या वरचं जरा टोका दिसत तर आपल्याला वाटत बारीक नाही, पण आत पण राहतं. होठ पहा, एक डोसली का काय आहे, घनातोय जरा. हो हो, अडचण आता. हो, असा पहा, पिवळा पिवळा आहे. पाय, हे दाणं नागलीचे जे गवत आहे, गवताच्या जवळ. ह्या पण जास्त उंच नाही वाटत, जराकच हवा. हे बारीक आहे म्हणजे याच्या जवळपास हे पाय, तरी मला डाऊट होताच. थोडा मोठा नाही झाला, ते एकटाच होता, तर त्याच्यामुळे जरा उंची होती. हे पाय, त्याचा जोड एक राहते, त्याच्या जोडीला निघतच असा जोडीदार राहत नाही. हे एक आहे, ह्या खणला काय मग त्या खणायला लागेल. असं आहे. आता काठीखल लवकर लवकर खणायला लागेल. आता वाकरतून काठीखल पहिला खणला तसाच ह्या पण खणायला लागेल आता लवकर लवकर लवकर. ह्या पण जास्त उंच नाही वाटत, मोठं मुळा ते दिसत नाहीत. आता आठच काठीखल टोचून काढायला लागेल. हे पण नाही, ते अडचणीतच आहे ते. हेसकतून बरं निघला पहा, जास्त मोठा नाही ना.
तर हे आता खणलाय, थोडा मोठा आहे.
पण काठीखल टोचला जरा खवा.
त्याचा जोड इकडे होता, ते पण खणायला लागेल. बारीकला त्याचा जोड, त्याच्यामुळे ते जास्त मोठा नाही जास्त वाढले. तर अजून इकडे गवसायला लागतील, तीन झाली. तो पहा, एक काटा आहेत आणि काय रे कोची का काय, एवढा मोठा अरबट अरबट. हो पहा, हो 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 पहा, हो पाय ढगात गेलाय. हो पहा, ढगा होडा मोठा दिसतो. हो होडा काटेन तरी इकडून अशी वाट जशी हे जरा दांड त्याचा दिसतोय. कवळाच आहे, अजून बराच मोठा वाढेल. तरी आता खणाय लागेल. हे तीन आहेत त्याच्या जोडीला.
पहा, होडा मोठा खणला. ओ पहा ना किती लांब, ओ ढगान जाईल होडा लांब. या गळ जसा वरत वाकडाच शेंडी. पहा आता ढगात गेलाय. तशी बारीक नाही त्याचे जोड पहा हो. झाडाचे उच हो या ढगात जातोय हो या.